रामकृष्ण हरी. या ठिकाणी आज लाईव्ह येण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बऱ्याच जणांनी मला नामाचा गजर एक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कमेंटमधून प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या प्रश्नाच्या उत्तराबद्दल हा व्हिडिओ या ठिकाणी बनविण्यात आलेला आहे. बऱ्याच जणांनी मला विचारले, गुरुजी, इच्छेपोटी परमार्थ केला तर, आसक्तीपोटी परमार्थ केला तर आणि तो परमार्थ परमेश्वराला आवडेल का? आपल्या देवाला आवडेल का? मनाला मारून इच्छेपोटी केलेला परमार्थ हा देवाला आवडेल का? हा प्रश्न आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, तुम्ही पहा. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, प्रत्येकाच्या जीवनातला हा प्रश्न आहे. जर एखाद्या देवाला आपण नवस केलो आणि तो नवस आपणाला काही कारणास्तव, कुणाला कुणाचे आर्थिक कारण असते, कुणाचे मानसिक कारण असते, कुणाच्या काही कारण असतं, प्रत्येकाचे कारण हे वेगवेगळे असतात. म्हणून कुणाकडे पैसा असतो भरपूर, पण वेळ नसते, सुट्ट्या नसतात. आणि कुणाकडे वेळ असते, सुट्ट्या असतात, पण देवाचा नवस फेडण्यासाठी पैसा नसतो. म्हणजे याला आर्थिक कारण असे म्हणतात. पण मला एक सांगायचं आहे, परमेश्वरानेच मनुष्याला इच्छा, आकांक्षा दिलेली आहे प्रत्येकाला.
परमेश्वराने इच्छा दिलेली आहे म्हणून त्या इच्छेपोटी आपण आसक्ती जपायची का? आपल्या मनाला मारून केलेला परमार्थ किंवा प्रपंच किंवा कोणताही व्यवहार असो, हा केव्हाही मनुष्याला, मनुष्याच्या मनाला तो पटत नसतो. आणि जेव्हा मनुष्याच्या मनाला पटत नाही, ते उत्तम वाटत नाही, तेव्हा देवाला पण ते उत्तम वाटणारच नाही. म्हणून देव हा भावाचा भुकेला आहे. सर्व काही या ठिकाणी देवाचेच आहे. देवाने फक्त आपणाला तो माझी आठवण करतो का नाही, मी याला या पृथ्वी तलावर पाठवून दिलेला आहे, मनुष्याच्या जन्माला घातलेला आहे आणि तो माझी आठवण करतो किंवा नाही हे पाहण्यासाठी तर आणि हा भक्तीचा व्यवहार आहे, परमार्थ आहे. पण परमार्थ करीत असताना मन मोकळेपणाने परमार्थ करायचा आहे. एखाद्या देवाला नवस केलो आणि तो नवस नाही फेडला आणि फेडणे नाही झाले तर देव कोपतो का, देवी कोपते का, अशातला काही भाग नाही. म्हणून देव किंवा देवी कोपत नसते. देव हा आपला बाप आहे आणि देवी ही आपली आई आहे, माय आहे. आणि आई वडील हे आपल्या बाळावर कधीही कोपत नसतात, हे अगोदर लक्षात ठेवा. देवाचा नवस फेडायचा आहे म्हणून आपण गाणगापूरला जातो, तुळजापूरच्या आईचा नवस फेडायचा आहे म्हणून आपण तुळजापूरला जातो, पंढरपूरला वारीचा नवस फेडायचा आहे म्हणून पंढरपूरला आपण पायामध्ये अवसान नसताना चालत चालत जातो. जायलाच पाहिजे, वारी करायलाच पाहिजे, परमार्थ करायलाच पाहिजे. पण अचानक जर आजारी तुम्ही पडलात तर त्या आजारामध्ये देवाने माझा नवस फेडाच असं काही म्हणत नसतो. तुम्हाला आराम पडल्यानंतर तुम्ही केव्हाही जाऊ शकता. शरीराला मनाला त्रास देऊन केलेला परमार्थ हा देवाला कधीही आवडत नसतो, हे अगोदर लक्षात घ्या. आसक्तीपोटी परमार्थ करू नका.
देवा मला काहीतरी पाहिजे, माझा प्रपंच सुखी ठेव असे म्हणणारे बरेच लोक आहेत. पण मंदिरात जाऊन देवा तुम्ही कसे आहात हे विचारणारे भक्त मात्र 1%च असतील माझ्या मते. 99% लोक देवाला मागणी मागतात. भिकारी देवाच्या मंदिराच्या दारासमोर जे भिकारी बसलेले असतात ते आपणाला पैसे 1-2 रुपये मागत असतात, पण आपण मधी जाऊन देवापुढे मागणी मागतो म्हणजे त्यांच्यापेक्षाही मोठा भिकारी आपण झालोच ना. म्हणून देवानं आपणाला सर्व काही दिलेलं आहे, जे आहे त्यातच समाधान मानायचं. आणखी मला हवं आहे असं मागितल्यानंतर देव कधीही देणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही देवळामध्ये मंदिरामध्ये समाधानासाठी जाता, दर्शन घेऊन काहीतरी मनाला समाधान मिळावं या हेतूने जाता, पण तिथे गेल्यानंतर ही गोष्ट विसरून मला आणखीन हवं आहे हे ज्यावेळेस तुम्ही देवाकडे प्रार्थना करतो तेव्हाच तुमची तेथे आसक्ती जन्मास येते आणि आसक्तीपोटी इच्छेपोटी मनुष्याच्या मनाला हिमालय पर्वता एवढे दुःख प्राप्त होते. आपले जगद्गुरु श्री संत शिरोमणी ज्यांनी पाचवा वेद असा हा अभंग गाथा लिहिले सर्वांचा माथा ठिकाण्यावर ठेवण्यासाठी, त्या जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांनी सांगितलेले आहेत, या संसारामध्ये सुख पाहता तिळा एवढे, दुःख पर्वता एवढे. एक आसक्ती गेल्यानंतर दुसरी आसक्ती निर्माण होणारी आहे. इच्छा ह्या कधीही कमी होणार नाहीत. आसक्ती ही केव्हाही कमी होणार नाही. इच्छा आपणच कमी करायला पाहिजे, आसक्ती ही आपणच कमी करायला पाहिजे. ज्या मनुष्याच्या मनातून आसक्ती निघून जाते, इच्छा कमी होतात आणि तो मनुष्य साक्षात देवरूपच होऊन जातो. म्हणून राम म्हणता रामची होईजे, पदी पैसोनी पदवी घेईजे. म्हणून देवाच्या नामचिंतनाने सर्व इच्छा या ठिकाणी मावळून जात असतात. सगळ्या दुःखाची सगळ्या सुखाची आशा, तृष्णा, वासना सगळ्या मावळून जात असतात. म्हणून या ठिकाणी परमेश्वराला फक्त आपण काय मागायचं आहे तर देवा तुझी भक्ती दे, देवा तुझे गोड नामस्मरण माझ्या अखंड अंतकरणात राहू दे, एवढेच मागणे मागा आणि देवानं सर्व काही आपणाला दिलेलं आहे. देव नवस फेडला म्हणजे कोकतो, देवी नवस फेडली नाही फेडला नाही हा भक्त म्हणून कोकते अशातला भाग नाही. जेव्हा तुम्हाला सवड मिळेल, पैसा मिळेल, तेव्हा तुम्ही मनसोक्त अतिशय आनंदाने आपल्या सर्व नातेवाईकासहित आनंदाने तुम्ही सण साजरे करा, नवस फेडा. बरं का? सगळं हे आपल्यासाठीच आहे. मूक प्राण्यांना त्रास देऊन आपणाला देव भेटतो, देवी भेटते अशातला भाग नाही. तो फक्त मनुष्याच्या मनाचा भाग आहे. म्हणून देवाला फक्त निर्मळ भाव अर्पण करा आणि देव तुम्हाला सुखी आणि समाधानी ठेवल्याशिवाय राहणार नाही. देव हा प्रत्येक चराचरामध्ये भरून उरलेला आहे. देव हा आपला सांगाती आहे. म्हणून आपली सावली जशी सोडून जात नाही तसा हा देव सावलीपेक्षाही आपल्या अंतःकरणामध्ये आहे. म्हणून आपले तन मन धन देवाला अर्पण करा आणि तुम्हाला जेव्हा चांगले वाटेल, जेव्हा तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होईल, तेव्हा तुम्ही देवाचे नवस फेडून भक्ती करा. कर्ज काढून भक्ती करू नका, कर्ज काढून नवस फेडू नका. बरं का? म्हणून या प्रवचन मालिकेमध्ये इतकेच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, बरेच ग्रंथ लिखाण करून घेतलेले आहेत पंढरीनाथाने, हा सेवक तुमच्यासाठीच आहे, तुमची सेवा करण्यासाठीच आहे. जगाची सेवा हीच माझ्यासाठी ईश्वराची सेवा आहे. जे प्रबोधन तुम्ही मला प्रश्न विचारलात, आणखीही तुम्ही मला प्रश्न विचारा आणि मी तुम्हाला उत्तर देण्याचं प्रांजळपणे प्रयत्न करेन. आज या ठिकाणी थांबूया, इथेच सेवेला विराम देतो. रामकृष्ण हरी.